नमस्कार. माझ्या शिर्डीकर मायबाप जनतेनी आपण सगळ्यांनी दिलेल्या प्रेमाच्या साईच्या आशीर्वादाने आज मी तुमच्यासमोर उभी आहे. खरं सांगायचं तर मी एक सर्वसामान्य महिला आहे. घर घर प्रपंच चालवणे हे माझं आयुष्य गेलं. घराच्या बाहेर पडायची कधी माझी हिंमत झाली नाही. पण जर राज राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले आणि घटना सम घटना सम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्हाला सर्वसामान्य महिलेचे स्वप्न पाहण्याची ताकद ते दिली. तुला पण एक हक्क आहे, तुला पण एक जागा आहे अशी जाणीव करून दिली. आज मी या शिर्डीसारख्या मोठ्या साईनगरीत निवडणुकीत उभी आहे. हे माझ्यासाठी फक्त निवडणूक नाही. नामदार साहेबांनी व सुजयदादांनी मला पाठिंबा दिला, प्रोत्साहन दिले. सामान्य महिला ही गावगाडा हाकू शकते, चालू शकते, त्या यावर त्यांनी विश्वास टाकला आणि माझ्या माझ्या नावावर शिक्कामोर्तब दिला. गेल्या काही दिवसात ऐंशी टक्के शिर्डी मी फिरले. स्कूटीवर, रिक्षात, वाड्या वस्त्यात अनेक ठिकाणी मतदारांना घरात बोलवून ओवाळले, चहा दिला. हा प्रेमाचा पाऊस मी आयुष्यभर कधी विसरणार नाही. शिर्डी शिर्डीची जनता प्रेमळ आहे, भावूक आहे आणि सर्व सर्वात महत्त्वाचे म्हणजे नामदार साहेब सुजय दादा यांच्यावर अपार विश्वास आहे. नामदार साहेबांनी खूप कामे के करून ठेवली आहे. का केंद्रातून राज्यातून निधी आणला आहे. शि शिर्डीसारख्या शिर्डीचा चेहरा मोहरा बदलून टाकला आहे. गुन्हेगारी मुक्त केली. सुरक्षिता सुरक्षित शिर्डी करण्यासाठी दादांनी दररोज वीस वीस सभा घेतल्या आणि लोकांना लोकांना वाटलं एक सर्वसामान्य स्त्री साहेबांच्या बरोबर चालली आहे आणि आज लोकांना वाटलं सर्वसामान्यसुद्धा साहेबांना साहेब हे साहेब सर्वांना सामान्य लोकांनाही प्रेम देतात आणि ते असं कोणाला भेदभाव करत नाही. तर लोकांना असं वाटत होतं का साहेब आपल्या सर्वसामान्य लोकांना न्याय देतील का, आपल्यासोबत बोलतील का? पण मला असं वाटतं आहे का आज साहेबांनी मला गाडीत घेतलं, मला असं वाटलं का माझ्या वडिलांसारखे होते. मला खूप आनंद झाला. त्या कशा सुरक्षित राहतील यांचा त्यांना तो ध्यास आहे. त्यामुळे त्यांना असं वाटतं आहे की एक महिला उभी असल्या, एक भगिनी आपली उभी आहे, तर त्यांना वाटतं का आपण सर्व भाऊ त्यांच्या पाठीशी राहून हे कामं करण्याची गरज आहे. मी एक सर्वसामान्य घरातली येते, पण माझ्या सुजयदादा भावानी हे कामासाठी मला संधी दिली संधी दिली पण मी त्या संधीचं नक्कीच सोनं करेन आणि जनतेला आवाहन करीन की मी आमचे प्रभागातील अकरा प्रगा प्रभागातले उमेदवार आहे, तर मी धरून असे चोवीसपैकी चोवीस असे उमेदवार आहे. तर येत्या येत्या दोन तारखेला दोन तारखेला कमळ, घड्याळ, धनुष्यबाण या चिन्हावर सर्वांनी मतदान करावे. मी सगळ्यांना आवाहन करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.